लोकसभेचा मतदारसंघ आहे या पाच आणि तीन आठ जागेवर एकाच जागेवर उभाटाला विजय मिळतोय मात्र गोवा गोवा बाकी युतीला माझ्या मतदारसंघात येत नाही बाकी युतीला माझ्या मतदारसंघात गोवाघर येत नाही माझ्या मतदार सातच्या सहा ठिकाणी माझ्या आमदार झाले महायुतीची सगळे झाले मा एकंदरीत दोन्ही मुलांचा विजय झालेला आहे कशा पद्धतीने बघतात मी प्रथम तर माननीय मोदी साहेब माननीय अमितजी शाह माननीय देवेंद्र फडणवीस आणि माननीय एकनाथजी शिंदे या सर्वांचे आभार मानतो की त्या दोघांनाही नितेश निलेशल्या दोघांनी तिकीट दिली आणि समन्वय साधून दिली आणि दोघांनी या दोघांनी आशीर्वाद दिले त्यामध्ये या सर्वांना मी धन्यवाद देतो यांचा आभार अबार, आभारी आहे आणि त्यामुळे हे सगळं शक्य झालं राज्यात पुरता महाविकास आघाडीचा सुपडा साधलेला आहे आणि स्पेशली ठाकरे गटाचा काय सांगितलं मी बोलतच होतो वीस गाठणार नाही उद्धव ठाकरे हे झालं एकोणीस हा आता सुपडा राहिला की नाही थोबडा तोच कळत नाही महाराष्ट्रात ना म्हणा तोंड टाकू नको स्वतः आणि संजय राऊतला तर आणूच नको खरं त्याचा पुरा चेहरा काळा झाला आहे काळा म्हणजे कोळसा पुसायच्या अगोदर त्यामुळे मी म्हणतो की आज जो खरा विजय जरी झाला महाआघाडीचा तरी खरं म्हणजे विरोधी पक्षांनी ज्या प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमच्या दोन्ही पक्षांना ज्या प्रकारे उल्लेख करत होते त्यांना त्यांची अवकाळ समजलेली आहे क्या केला चाहतो फिर एक बार महाराष्ट्र में महायुति की सत्ता आ गई है क्या कहना चाहते हैं क्या कहना चाहते हैं बहुत खुशी का दिन है ऐसा खुशी का दिन पिछले मेरे 72 साल में नहीं आया था आज पहली बार आ गया तो इससे बढ़िया खुशी का दिन नहीं <laughs> हुआ, हुआ है आज तक आज हुआ है तो मैं ये बहुत खुश हूँ आज और हमारे मैं एमपी पी हूँ और मेरे दोनों बेटे एमएलए बन गए इसका बहुत ही मुझे खुशी है और मैं इसका श्रेय हमारे सिंह के सभी मतदार और हमारे सभी नेताजन हमारे माननीय देवेंद्र फडनवीस और माननीय एक जी के शिंदे ये दोनों को भी देता हूँ उसी तरह हमारे माननीय पंत मोदी साहब और माननीय अमित जी शाह इनका भी शुक्रिया अदा करता हूँ जी महाविकासाड़ी पूर्ति साफ हो गई है स्पेशली उद्धव बाला साहब ठाकरे गुट की क्या कहना चाहते हैं इसके बारे में इसके बारे में कुछ नहीं कहना चाहता आदमी पूरा सो गल ऐसे टाइम उसको और भी दुख देना मेरे को सही नहीं लग रहा है पुराना हमारा साथी था तो अभी उनका तो पूरी तरह से बर, बर्बाद हो गई पार्टी बाला साहब ने पार्टी सत्ता पर लाई और इन्हें पार्टी सफाई कर दी दादा युति के जीत पर संजय राउत ने सवाल उठाया है, है क्या कहना चाहते हो उसके नहीं बोला तो अच्छा है शिवसेना खतम होने का कारण संजय राऊत ही बर्बादी जो आई आहे शिवसेना उद्धव ठाकरे की वो बिकॉज ऑफ संजय राऊत वर दादा दोन हजार चौदाच्या पराभवाचा वचपा मुला काढला हो बाळे बेटा दादा घरानेशचा दा। आरोप होत होता तुमच्यावर देखील होत होता त्याचप्रमाणे सामंत बंधनवर होता मात्र जनतेने स्वीकारलाय कसं बघ जनता माझ्या बाजूने मला माहित होती घराणेशाही दोन्ही तर राजकारणात होते एक तर पहिला निलेश तर पहिला खासदारही होता काय नितेश गेली दहा वर्ष आमदार आहे आणि कसं महाराष्ट्रभर काम करतोय मतदारसंघ नाहीये आणि आम्ही दोघं मुलांना नाही मी केसरकरला पण जिंकून आणलंय तीन चे तीन इथे कोण काही नाही राहिलंय तीन हजार चार हजार मताला देऊन काय उपयोग झाला नाही फक्त एवढेच आता चौकशी बाकी राहिलीय की हे पैसे आणले आता माझं काम पुढे चालू आहे खूप छान आहे आता ह्या घडीला तरी माझं मी एक महिन्याभर मी मी निलेशचा जास्त प्रचार केला म्हणतो नितेशचा त्याचं दहा वर्षाचं काम बघून त्याला लोकांनी इतक्या प्रचंड मत्याने निवडून दिले पण निलेशच्याही बाबतीत त्यांनी तसाच विश्वास पाहून फार मन भरून येतं